महाराष्ट्राच्या साहित्य, कला, संगीत, नृत्य, नाटक, क्रीडा, शेती असं एकही क्षेत्र नाही आहे की ज्यात पवार साहेबांची छाप नाही आहे. No philosophy can be taught to empty stomach. खाली पोटाला काही तत्वज्ञान शिकवलं जाऊ शकत नाही. त्यामुळे पंजाबरावांच्या नावाचा हा पुरस्कार आपण पवार साहेबांना देऊन या पुरस्काराची उंची आपण मोठी गाठलेली आहे. या सगळ्यांच्या मागे, या जिवंत राहिले पाहिजे याच्या मागे खंबीरपणे उभं राहणारं महाराष्ट्रातलं नेतृत्व म्हणजे पवार साहेब आहेत. आज अतिशय आनंद आहे की भाऊसाहेबांच्या नावाने असणारा पुरस्कार आपण पवार साहेबांना देत आहात. जेवढं भाऊसाहेबांचं कार्य मोठं तेवढं पवार साहेबांनी देखील महाराष्ट्राच्या साहित्य, कला, संगीत, नृत्य, नाटक, क्रीडा, शेती असं एकही क्षेत्र नाही आहे की ज्यात पवार साहेबांची छाप नाही आहे. प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांना जेव्हा जेव्हा संधी मिळाली तेव्हा तेव्हा त्यांनी ते क्षेत्र विकसित करण्याचा प्रयत्न केला आणि खऱ्या अर्थाने शेतकऱ्याच्या विकासाची तळमळ ठेवून अनेक गोष्टी त्यांनी घडवल्या. आज वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट जे आहे त्याच्या माध्यमातून ऊसांच्या नवीन नवीन जाती तयार केल्या. त्या जातीमधून शेतकऱ्याचं एकरी उत्पन्न कसं वाढेल याच्याकरता सातत्याने प्रयत्न केला. मला आठवते उत्तर प्रदेशमध्ये शेतकऱ्याचं ऊसाचं उत्पन्न 35 टन पर एकरी होतं. मी जेव्हा तिथे गेलो तेव्हा तिथल्या कृषी मंत्र्यांना सांगितलं, तुमचं 35 टन म्हणजे तुम्ही थर्ड क्लासच्याही लायकीचे नाही म्हणलं, तुम्ही माझ्याबरोबर वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटला जा. ते गेले, त्यांनी तिथून बियाणं आणलं आणि आता उत्तर प्रदेशमध्ये एकरी उत्पन्न 55 ते 60 टन झालं आणि एवढं ऊसात आपल्यापेक्षाही जास्त क्षेत्र आहे. मला आनंद आहे की पवार साहेबांनी, मी त्यांना विनंती केली की तुम्ही वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटची एक ब्रँच विदर्भातल्या शेतकऱ्यांकरता तुम्ही आमच्याकडे उघडा. नागपूरला त्यांनी बुटीबोरीला जागा घेतली आणि आपल्या इथल्या शेतकऱ्यांच्या विकासाकरता त्यांनी याची शाखा आपल्याकडे उघडली. याबद्दल मी मनापासून त्यांचा आभार मानतो आणि त्यांना धन्यवाद देतो. ऊसाच्या शेतीमध्ये मुनाफा जास्त आहे. शेतकऱ्यांनी अन्नधान्य तयार केलं पाहिजे, पण शेतकऱ्यांना पैसे मिळाले पाहिजे. No philosophy can be taught to empty stomach. खाली पोटाला काही तत्वज्ञान शिकवलं जाऊ शकत नाही. त्यामुळे उत्पादन खर्च कमी करणं आणि शेतीचं उत्पन्न वाढवणं याच्या आधारावर निरनिराळ्या पिकाचा क्रॉप पॅटर्नचा विचार करावा लागेल. आणि आता आपण ग्लोबल इकॉनॉमीमध्ये असल्यामुळे सोयाबीनचा काय भाव राहील हे अर्जेंटिना ठरवेल, मक्याचा भाव काय राहील हे अमेरिका ठरवेल.
तेलामध्ये पाम ऑइलचं उत्पादन किती झालं याच्यावर बाकीच्या तेलाचे भाव ठरतील. कापसाचा भाव पण आपल्या हातात नाही आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला क्रॉप पॅटर्नमध्ये डिमांड अँड सप्लायचा विचार करून आपल्याला कोणतं उत्पादन लावायचं आणि कोणतं नाही लावायचं याचा विचार करावा लागेल. आणि त्या उत्पादनावर प्रक्रिया करणारे उद्योग जर तयार झाले आणि त्या दृष्टीने आपण शेतकऱ्यांना प्रशिक्षित करू शकलो तर आपल्याला खूप जास्त काम करता येईल. पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली पश्चिम महाराष्ट्र असेल, पुणे, नाशिक, कोल्हापूर, सांगली, सातारा त्या ठिकाणी असणारे जे काही यशस्वी प्रयोग आहेत शेतीतले, त्या अनेक प्रयोगाकडे खऱ्या अर्थाने आपण अभ्यास करण्याची गरज आहे. आणि मला विश्वास आहे की या दृष्टीने आपण पंजाबरावांचं स्मरण करून आपल्याही भागामध्ये अशाच प्रकारचे प्रयोग केले पाहिजे. सीड आणि प्लांट, आज मुंबई आणि दिल्लीमध्ये होणाऱ्या लग्न होतात, त्या लग्नाच्या रिसेप्शनमध्ये आपली भारतीय फळंच नसतात, सगळी इम्पोर्टेड फळं असतात. कारण जगामध्ये जे सगळ्यात चांगलं सफरचंद आहे, सेब आहे, ते आपल्याकडे नाही आहे. आपली द्राक्ष आपण एक्सपोर्ट करतो जगाच्या मार्केटमध्ये. जेव्हा या सह्याद्रीवाल्यांनी स्पेनमधून द्राक्षाची जात आणली आणि त्या नर्सरीतून ती डेव्हलप केली तेव्हा त्यांचं एक्सपोर्ट वाढलं. पण आपल्या संत्र्याच्या जातीमध्ये आता स्पेनमधून त्या विलास शिंदेनी संत्र्याचं जात आणलेली आहे. आज आपल्या इथे आपल्याला सगळ्या क्षेत्रात संशोधन करून उत्तम बीज, उत्तम कलमा, त्याशिवाय काही विकास होऊ शकत नाही. मला खूप आनंद आहे की स्वर्गीय पंजाबराव देशमुख यांच्या नावाने पंजाबराव कृषी विद्यापीठाच्या नागपूरच्या जागेवर 300 कोटी रुपये महाराष्ट्र सरकारने, देवेंद्रजींनी मुख्यमंत्री असताना मी त्यांना विनंती केली, त्यांनी दिली आणि आम्ही जागतिक दर्जाचं ॲग्रो कन्व्हेन्शन सेंटर नागपूरला बांधण्याकरता मान्यता मिळाली आणि त्याची मंजुरी मिळाली. आता टेंडर पण होणार आहे. आणि मी अशी कल्पना त्याला आर्किटेक्टला सांगितली की प्रदर्शनात येणाऱ्या शेतकऱ्याला जर सीड कंपनीचा डबा पाहायला मिळाला तर 5 मिनिटांमध्ये त्याला त्या लागलेल्या सीड पासून ते झाड कसं आलं ते झाडही बघता आलं पाहिजे, अशा प्रकारचं एक्झिबिशन सेंटर झालं पाहिजे. हबीब खान म्हणून आर्किटेक्ट, फार नामवंत आर्किटेक्ट आहेत, आर्किटेक्ट असोसिएशन भारताचे अध्यक्ष आहेत, त्यांनी डिझाईन केलेलं आहे आणि पंजाबरावांच्या नावाने हे ॲग्रो कन्व्हेन्शन सेंटरचं काम येत्या 2-3 महिन्यात सुरू होणार आहे, याचा मला अतिशय आनंद आहे. त्या ठिकाणी 2500 लोकांचा मोठं ऑडिटोरियम पण तयार होणार आहे. ते वसंतराव नाईकांच्या नावाने तो ऑडिटोरियम पण बांधला जाणार आहे. आणि मला विश्वास आहे की अत्याधुनिक तंत्रज्ञान बीज, कलमा, द्रोणचं स्प्रेइंग, नॅनो युरिया आणि प्रोसेसिंग, व्हॅल्यू ॲडिशन या सगळ्यांच्या मध्ये आपल्याला पंजाबरावांची जी इच्छा होती, पंजाबरावांचं जे स्वप्न होतं ते पूर्ण करण्यामध्ये शिवाजी शिक्षण संस्थेने विशेष रूपाने पुढाकार घ्यावा अशी माझी त्यांना विनंती आहे. शाळा कॉलेजेस ठीक आहेत, पण कृषी क्षेत्रामधलं हे लॅबोरेटरीज, रिसर्च याची विजन हे खूप महत्त्वाचं काम आहे. आणि मला विश्वास आहे की त्यांच्या या 125व्या जयंती उत्सवानिमित्त कृषी क्षेत्राचं परिवर्तन करण्याचा जो संकल्प आहे त्यात नक्कीच शिवाजी शिक्षण संस्था पुढाकार घेईल. मला खूप आनंद आहे की आज पवार साहेबांचा आपण सत्कार केला. पंजाबराव देशमुखांचे नाव मोठं आणि पवार साहेबांचे नाव मोठं, त्यामुळे पंजाबरावांच्या नावाचा हा पुरस्कार आपण पवार साहेबांना देऊन या पुरस्काराची उंची आपण मोठी गाठलेली आहे. पण आता दरवर्षी आपल्याला पवार साहेबांच्या उंचीची माणसं कुठे मिळणार आहेत? त्यामुळे पंजाबरावांची दृष्टी, पंजाबरावांची विजन, पंजाबरावांची तळमळ शिक्षण क्षेत्राबद्दल, कृषी क्षेत्राबद्दल तेवढीच तळमळ पवार साहेबांच्या मनामध्ये आहे. आणि जी गोष्ट मानपत्रात सांगितली ती खरी आहे की आपण दुर्दैवाने राजकारणाचा अर्थ फक्त सत्ताकारण केलेला आहे. Power politics is not the true meaning of politics. We need to redefine the definition of politics. राजकारण म्हणजे समाजकारण, राष्ट्रकारण आणि विकासकारण. राजनीती म्हणजे समाजनीती, लोकनीती, बृहत्तर राजनीती किंवा धर्मनीती. त्यामुळे राजकारण हे समाजकारण आहे असं समजून आयुष्यभर कृषी क्षेत्राकरता, शिक्षण क्षेत्राकरता, कला, साहित्य, संगीत, क्रीडा सगळ्या क्षेत्राकरता आणि यातल्या टॅलेंटला कधीही पक्षाचा अभिनिवेश न आणता या सगळ्यांच्या मागे, या जिवंत राहिले पाहिजे याच्या मागे खंबीरपणे उभं राहणारं महाराष्ट्रातलं नेतृत्व म्हणजे पवार साहेब आहेत. ते असताना मी विधानमंडळामध्ये होतो, मुख्यमंत्री असताना मी त्यांना जवळून बघितलं. बाकी राजकारण जे आहे ते चालत असतं. राजकारणात अनेक लोक येतात, निवडून येतात, जातात, मंत्री होतात, ते कधी लोकांच्या लक्षात पण राहत नाही. पण जी लोक राजकारणाच्या व्यतिरिक्त निरनिराळ्या क्षेत्रामध्ये आपला ठसा उमटून जे काम करतात ती पंजाबराव देशमुखांसारखी किंवा पवार साहेबांसारखी माणसं मात्र समाजकारणाच्या या राजकारणाच्या धुळवडीमध्ये त्यांचं कार्य कर्तृत्व हे नेहमीच सामान्य माणसाच्या लक्षात राहतं. मला अतिशय आनंद आहे की योग्य व्यक्तीची निवड पंजाबराव देशमुखांच्या नावाने असणाऱ्या या पुरस्काराकरता हर्षवर्धनजींनी निवड केली, याबद्दल शिवाजी शिक्षण संस्थेला मी खूप खूप शुभेच्छा देतो.